नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. खुशखबर, अंगणवाडी सेविकांना 2000 तर मदतनीसना मिळणार 1000 वाढ. महिला आणि बाल कल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मासिक मानधनात वाढ करण्यासंदर्भात प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. पणजी विधानसभेच्या गत पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार महिला आणि बाल कल्याण खात्याने राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भातील प्रशासकीय प्रक्रिया सुरू केली आहे. सेविकाच्या मानधनात प्रत्येकी 2000 आणि मदतनीसच्या मानधनात प्रत्येकी 1000 रुपयाची वाढ करण्याचे प्रस्ताव खात्याने सरकारला सादर केला असून सरकारच्या मान्यतेनुसार लगेचच या निर्णयाची अंमलबजावणी होईल, अशी माहिती खात्यातल्या सूत्रांनी सोमवारी गोमंतकशी बोलताना दिली. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरकारकडून एकरकमी रक्कम देण्यात येते, परंतु त्यांना मासिक पेन्शन देण्यात येत नाही. निवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसना मासिक पेन्शन मिळावी यासाठी अखिल गोवा अंगणवाडी सेविका संघटना गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करत आहे, परंतु सरकारने अद्याप त्यांची मागणी मान्य सरकारकडून ही मागणी मान्य करून घेण्यासाठी आपले विविध मार्गाने प्रयत्न सुरू असल्याचे संघटनेला सुनीता मुळगावकर यांनी सांगितले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.